नमस्कार, माझे नाव Sai gopal tadar. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजदे सुखी शाळेतील इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरागेरे नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शायराच्या डफानं. आणि हा इतिहास घडवला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा तो छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही शौर्याला तोड नाही, ज्याच्या भक्तीला जोड नाही शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, जो अथांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान. तोच त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, तोच त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देववाऱ्यात ज्याचे पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रियकुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली आहे, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय मी तर लयच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि दिल्लीच्या तख्ताभीमाच्या घात फोडणाऱ्या जगतबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, माझ्या जगतबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, माझ्या जगतबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि ह्याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसे जपली, परंतु आपण मात्र माणसे वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावाच वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. त्या गावात एक छोटासा किल्ला होता. दादाजींना वाटले जाता जाता हा गड घेऊन जावा. दादाजींनी थोडं तिरके सैन्य गोळा केले आणि मल्लमावर चाल करून गेले, परंतु मल्लमा जिद्दीची चिकाटीची, त्यांनी त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथील मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केले आणि मल्लमावर तुटून पडले. परंतु आता मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं की मल्लमाला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचं. जेव्हा मल्लमा देसाईला कैद करत असताना मल्लमा देसाई आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला बाहेर घेऊन आली. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांपुढे तिला दरबारात उभे केले गेले तेव्हा तिला वाटले, जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही मला शिक्षा देईल आणि मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार, जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु त्यात माझ्या तान्ह्या बाळाचा काहीही दोष नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ते ऐकून स्मित हास्य केले आणि चिटणीसांना इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लमा देसाईच्या बाळाला उचलले आणि मांडीवर घेतले आणि दुधाच्या वाटीतून चमच्यानं बाळाला दूध पाजले आणि म्हणाले, माझ्या मांडीवर जो दिसत आहे ना तो माझा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झाला. कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि अशा काळातही माझ्या शिवरायानं मल्लमा देसाईचं राज्य परत केलं आणि त्याहूनही तिला बांगडी चोळी देऊन तिच्या घरी सुखरूपपणे पोहोच केलं. म्हणून तर मला असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून जगाला छत्रपती शिवाजी महाराजांनी झुकायला लागले, छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्त्रियांचा आदर केला आणि जी काही स्त्री मला ऐकत आहे ना तिला एवढं सांगावंसं वाटतं की तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षण तू स्वराज्याची मेख आहे. भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तुझी आमची लेख आहे, तुझी आमची लेख आहे. एवढे वर्ष झाली तरी अलीकडच्या काळातील मला तुम्हाला एक प्रसंग सांगावा वाटतो. आता 5-6 वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा गाईडने त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले की तुमचं प्रेमाचा प्रतीक असणारं ताजमहलही नको व सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राज्याचा इतिहास शिकवला जातो ना त्या राज्याचं मला रायगड बघायचंय. आणि तेव्हा गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघायला घेऊन गेले. मला एवढंच म्हणावं वाटतं की तुम्ही जगाच्या वाटेत कुठेही गेलात आणि तुम्हाला विचारले की तुम्ही कुठून आल्या, तर अभिमानात सांगा की ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, ज्यानं मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमीतून आला होत, यांच्या भूमीतून आला होत. म्हणून तर मला असं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढंच सांगावं असं वाटतं की देवाकडे एक फुल मागितले तर देवाने अख्खी बागच दिली. अहो, देवाकडे एक फुल मागितले तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितले तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितले तर देवाने अख्खा समुद्रच दिला. आणि देवाकडे देवच मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव मला दिला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव मला दिला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.